माहिम हा मुंबईतील एक अत्यंत महत्त्वाचा ऐतिहासिक आणि भौगोलिक भाग आहे. मुंबई शहर ज्या 7 बेटांनी बनलेलं आहे त्यातलंच एक बेट म्हणजे माहिम. आजच्या मुंबई शहराच्या निर्मितीमध्ये माहीमचं स्थान अनमोल आहे. काळाच्या ओघात मुंबईने खूप बदल पाहिले. माहीमसुद्धा त्याला अपवाद राहिलं नाही. तेही बदललं, आधुनिक झालं. पण या बदलामध्येही माहीमने आपला समृद्ध इतिहास आजही मोठ्या अभिमानाने जपून ठेवला आहे. मुंबईचा इतिहास या सिरीजमधील आजच्या भागात आपण याच ऐतिहासिक माहीमची कथा जाणून घेणार आहोत, ज्यात माहीमला माहीम नाव कसं पडलं, हे ऐतिहासिक शहर ब्रिटिशांच्या ताब्यात कसं गेलं, तो निर्णायक प्रसंग कोणता होता, माहीमचा एक खास पदार्थ जगभरात कसा लोकप्रिय झाला, इथं असा कोणता महत्त्वाचा पूल आहे जो एका स्त्रीने आपल्या स्वतःच्या पैशातून उभा केला, या आणि अशा अनेक रंजक गोष्टींचा उलगडा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. माहीमच्या इतिहासात डोकावून पाहिलं तर या भागाचा उल्लेख अगदी सम्राट अशोकाच्या काळापासून आढळतो. इसवी सन 273 ते 232 या काळात हे बेट त्याच्या साम्राज्याचा भाग होतं. त्यानंतर शेकडो वर्षे हिंदू शासकांनी या बेटावर सत्ता गाजवली, पण या बेटाला खरा मेकओव्हर मिळाला तो 13व्या शतकात. तेव्हा राजा भीमदेवनं इथं आपली रॉयल एंट्री केली. त्याला ही जागा इतकी आवडली की लगेच त्यानं तिला राजधानी म्हणून घोषित केलं आणि नाव दिलं महिकावती, ज्याचा अर्थ होतो वैभवानं भरलेली किंवा चमत्कारिक नगरी. राजा भीमदेवने इथं नुसता राजवाडाच नाही तर प्रभादेवीला न्यायालय आणि बाबुलनाथ मंदिरही बांधलं. त्या काळात माहीमला महिकावती याच नावानं ओळखलं जायचं, पण काळाच्या ओघात या नावाचा उच्चार बदलत गेला आणि शेवटी महिकावतीचा अपभ्रंश होऊन माहीम हे नाव पडलं. वास्तविक राजा भीमदेवने या भागाचा सर्वांगीण विकास केला. या भागाला राजधानीचा दर्जा मिळाल्यामुळं मुंबई बेटावरचे मूळ रहिवासी असलेल्या पाठारे प्रभू, भंडारी, वाडवळ, ब्राह्मण, पंचकळशी यांसारखे अनेक समुदाय इथं येऊन स्थायिक झाले आणि माहीमच्या विकासात योगदान देऊ लागले. पुढं 14व्या शतकात गुजरातच्या मुस्लिम शासकांनी माहीम बेटावर ताबा मिळवला. त्यांच्याच कारकिर्दीत जुनी माहीम मशीद बांधली गेली. त्यानंतर 1431मध्ये सुफी संत हजरत मखदूम शाह बाबा यांचा दर्गा इथं बांधण्यात आला, ज्याला मुंबईतील धार्मिक एकतेचं सुंदर उदाहरण मानलं जातं. याचा प्रत्यय दरवर्षी भरणाऱ्या उरूस उत्सवात येतो, जिथं उरुसाची पहिली चादर चढवण्याचा मान हा मुंबई पोलिसांना दिला जातो. या परंपरेतून धर्माधर्मातील सलोखा आणि प्रशासनाकडून ऐतिहासिक स्थळांना दिलेलं महत्त्व अधोरेखित होतं. असो, तर यानंतर इथं एंट्री झाली ती पोर्तुगीजांची. इसवी सन 1534मध्ये त्यांनी माहीमवर ताबा मिळवला, पण त्यांचा हा ताबा फार काळ टिकला नाही. 1662 साली पोर्तुगीज राजघराण्यात एक मोठं लग्न ठरलं. त्यांची राजकुमारी कॅथरीन ऑफ ब्रिगॅन्झा हिचा विवाह थेट इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा याच्याशी झाला. पण या शाही लग्नात पोर्तुगीजांनी इंग्लंडच्या राजाला हुंडा म्हणून काय द्यावं, तर चक्क माहीमसह अख्खी मुंबईची 7 बेटं दिली. म्हणजे जावाई बापूंना खुश करण्यासाठी पोर्तुगीजांनी अख्खं शहरच गिफ्ट म्हणून दिलं.
आता राजाच्याच दुसरा याला हे गिफ्ट मिळालं खरं, पण त्याला या बेटाचं महत्त्व लगेच कळलं नाही. त्यामुळं 6 वर्षांनी म्हणजेच इसवी सन 1668 साली त्यानं ही मुंबईची बेटं ईस्ट इंडिया कंपनीला भाड्याने देऊन टाकली. आणि भाडं किती, तर फक्त वार्षिक 10 पाऊंड, म्हणजे आजच्या पैशात बोलायचं झालं तर फक्त 1200 रुपये. आज मुंबईत 1200 रुपयात महागडा पिझ्झा किंवा सिनेमाची 2 तिकिटे मिळतील, पण तेव्हा या किरकोळ रकमेत राजाने अख्खी मुंबईच कंपनीला देऊन टाकली. अशा प्रकारे एका शाही लग्नाच्या हुंड्यातून आणि एका किरकोळ भाड्याच्या करारातून माहिम हे पोर्तुगीजांकडून ब्रिटिशांच्या ताब्यात गेलं. आता मुंबई ब्रिटिशांच्या ताब्यात आली खरी, पण त्याच काळात कोकण भागात छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा सैन्याचा प्रभाव झपाट्याने वाढत होता. खरं म्हणजे मराठ्यांनी 1657-58 पासूनच कोकण किनाऱ्यावर आपली जहाजं आणि किल्ले बांधून समुद्र आरमार मजबूत करायला सुरुवात केली होती. दुसरीकडे पोर्तुगीजही जुने मालक म्हणून या किल्ल्याचा आपला दावा सोडायला तयार नव्हते. त्यामुळे ब्रिटिशांना दोन्ही बाजूंनी मराठी आणि पोर्तुगीज हल्ल्याची सतत भीती वाटत होती. ही परिस्थिती लक्षात घेऊन इंग्रज ईस्ट इंडिया कंपनीचे सर थॉमस ग्रँथम यांनी 1684मध्ये माहीमचा किल्ला अधिक मजबूत केला. पुढे 1772मध्ये पोर्तुगीजांनी तो किल्ला पुन्हा घेण्यासाठी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु इंग्रजांनी त्याला परतवून लावलं. माहीमच्या गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार असलेला हाच किल्ला आज माहीमच्या खाडीजवळ उभा आहे. मात्र काळाच्या ओघात झालेलं दुर्लक्ष आणि वाढत्या अतिक्रमणामुळे त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली होती. एकेकाळी जो किल्ला मुंबईच्या सागरी मार्गाचं रक्षण करत होता, त्याच्या तटबंदीवर समुद्राच्या लाटा आणि मानवी वस्तीचं अतिक्रमण वाढलं होतं. अखेर अनेक वर्षांच्या दुर्लक्षानंतर आता सरकारी पातळीवर या किल्ल्याला नवीन झळाळी देण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. मुंबई महानगरपालिकेनं आणि प्रशासनानं मोठं पाऊल उचलून किल्ल्यावर जे अनेक वर्षांपासून झालेलं अतिक्रमण होतं ते मार्च 2023मध्ये यशस्वीरित्या पूर्णपणे हटवलं आणि तिथं राहणाऱ्या सुमारे 260 पेक्षा अधिक कुटुंबांचं पुनर्वसन सुद्धा केलं. त्यामुळे सध्या हा किल्ला मोकळा श्वास घेत आहे. आता त्याचा जीर्णोद्धार करण्यासाठी आणि त्याचं पुरातन वैभव परत मिळवून देण्यासाठी विस्तृत योजना तयार केली जात आहे. त्यामुळे लवकरच हा किल्ला मुंबईतील एक आकर्षक पर्यटन स्थळ म्हणून उभा राहील. खरं पाहिलं तर माहीमचा खरा टर्निंग पॉईंट आला तो दळणवळणात सुधारणा झाल्यामुळं. एकेकाळी मुंबई ही वेगवेगळ्या बेटांमध्ये विभागलेली होती. माहीमहून वांद्र्याला जाणं आजच्यासारखं सोपं नव्हतं. त्यावेळी या दोन ठिकाणादरम्यान जायला कोणताही जमीन मार्ग नव्हता. त्यामुळे लोकांना फेरीने समुद्रातून जावं लागायचं. पावसाळ्यात ही वाट तर आणखी धोकादायक व्हायची. समुद्र खवळलेला असायचा आणि फेरीबोटीमधून प्रवास करताना अनेकांना जीवसुद्धा गमवावा लागायचा. त्यामुळं माहीम आणि वांद्रा यांना जोडणारा एक मजबूत पूल असणं ही काळाची गरज होती. तेव्हा ही गरज ओळखली ती एका दानशूर आणि दूरदृष्टी असलेल्या महिलेने. त्यांचं नाव होतं लेडी आवाबाई जमशेदजी जीजीभॉय.
त्यांनी 1841 ते 1845 या काळात आपल्या स्वतःच्या खर्चानं माहिम कॉजवेचं बांधकाम करून हे कार्य पूर्ण केलं. त्यांच्या या उदात्त कार्यामुळं माहिम आणि वांद्रा यांचा संपर्क सुलभ झाला आणि हा भाग खऱ्या अर्थानं विकासाच्या वाटेवर पुढं सरकला. आजसुद्धा हा जुना पूल तिथं उभा आहे. या माहीमच्या किनाऱ्यावरून आज मुंबईची आधुनिक प्रगती दिसते. माहिम कॉजवेने जो प्रवास सुरू केला त्याचं आधुनिक आणि भव्य रूप म्हणजे आजचं वांद्रे वरळी सी लिंक. जुन्या कॉजवेनं माहिम आणि वांद्रे या दोन बेटांना एकत्र आणलं, तर आजचा हा सी लिंक याच माहीमच्या खाडीवरून थेट दक्षिण मुंबईला जोडतो. एका बाजूला मायेनं बांधलेला जुना पूल आणि दुसऱ्या बाजूला आधुनिक अभियांत्रिकीचा चमत्कार असलेला सी लिंक. या दोन्ही पुलाकडे पाहिलं तर दळणवळणाच्या बाबतीत माहीमचं महत्त्व आजही किती मोठं आहे हे प्रकर्षानं दिसून येतं. पुढं 1660च्या दशकात माहीममध्ये रेल्वे स्थानक उभारलं गेलं आणि लोकल ट्रेन सेवेचा प्रवास सुरू झाला. त्यामुळं माहीम परिसर शहराशी अधिक चांगल्या प्रकारे जोडला गेला. रेल्वेच्या आगमनामुळे व्यापार, वाहतूक आणि लोकवस्ती वाढू लागली. यानंतर 1913 साली बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजेच आजच्या BMCने माहीमचा विकास एक उपशहर म्हणून करण्याची योजना हाती घेतली. त्याअंतर्गत माहीममध्ये नागरी वसाहती, रस्ते आणि नागरी सोयी सुविधांचा विस्तार केला गेला. या टप्प्यावर माहीम आता फक्त एक किनारपट्टी भाग राहिला नाही, तर तो मुंबईच्या वाढत्या उपनगरांपैकी एक महत्त्वाचा भाग म्हणून उदयास आला. पण माहीमचं महत्त्व केवळ त्याच्या आधुनिक प्रगतीत, गजबजलेल्या रेल्वे मार्गात किंवा शहरी विस्तारात नाही. या भौतिक विकासाच्या ओघात सुद्धा या भूमीनं आपलं आध्यात्मिक पावित्र्य जपलं आहे, कारण ती संतांची पुण्यनगरी म्हणून सुद्धा ओळखली जाते. एकाच ठिकाणी चार महान संतांचं पावन वास्तव्य लाभणं हे माहीमचं मोठं भाग्य आहे. 1873 साली केशवनाथ स्वामी महाराजांनी इथं जी समाधी घेतली ती या परंपरेची सुरुवात होती. त्यानंतर स्वामी प्रज्ञानंद, थोर वारकरी संत हबप सोनोपंत दांडेकर आणि आधुनिक काळातील संत श्री भुवनेश्वर महाराज यांसारख्या तेजस्वी विभूतींच्या चरणस्पर्शाने ही भूमी अधिकच पावन झाली. याच परिसरात शीतला देवीचं अतिप्राचीन मंदिर आहे, जे शहराच्या सर्वात जुन्या मंदिरापैकी एक मानलं जातं. यावरून माहीमचा धार्मिक वारसा किती खोलवर रुजलेला आहे हे स्पष्ट होतं. अशा प्रकारे आध्यात्मिक आणि धार्मिक वारसा जपत असतानाच माहीमने आपली मूळ सांस्कृतिक ओळखसुद्धा तेवढ्याच अभिमानानं जपली आहे. मुंबईचे मूळ रहिवासी असलेल्या कोळी समाजाचा कोळीवाडा आजही माहीमच्या किनाऱ्यालगत मोठ्या दिमाखात उभा आहे. हा कोळीवाडा म्हणजे मुंबईच्या हजारो वर्षापूर्वीच्या मूळ संस्कृतीचा सजीव आरसा आहे. इथं तुम्हाला उंच इमारती नाही, तर एकमेकांना खेटून उभी असलेली रंगीबेरंगी घरं, मासेमारी करून परतलेल्या बोटी आणि जाळी वाळत घालण्याची लगबग दिसेल. हा परिसर समुद्राच्या लाटा आणि ताजे मासे विकणाऱ्या कोळी महिलांच्या हाका ओरड्यांच्या गजराने नेहमीच गजबजलेला असतो. माहीमचा कोळी समाज आजही आपली खास जीवनशैली आणि मूळ मराठी बोली जपून आहे. खरं म्हणजे माहीमची ही गोष्ट गोडवा असल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, कारण याच माहीमने मुंबईला एक जागतिक स्तरावरची खास मिठाई दिली. ती मिठाई म्हणजे माहिम हलवा. 1800च्या दशकात गुजरातमधून आलेले मिठाईवाले गिरीधर जोशी अर्थात बुढा काका यांनी ही खास मिठाई अपघाताने शोधली असं म्हटलं जातं.
ते एक तुर्की कँडीची प्रतिकृती बनवत होते, पण गव्हाचा अर्क, तूप आणि साखर या मिश्रणाचा एक पातळ पारदर्शक थर तयार झाला. हाच थर इतका लोकप्रिय झाला की त्याला माहिम हलवा किंवा पातळपणामुळं आईस हलवा असं नाव पडलं. 2010मध्ये याला GI tag मिळण्याचे प्रयत्नही झाले होते, पण पुढं काय झालं हे कळू शकलं नाही. आता 2025मध्ये येऊया. सध्या मुंबईतील जुन्या वस्त्या आणि चाळी बदलून उंच इमारतींचा वेगाने विकास सुरू झाला आहे. या क्लस्टर डेव्हलपमेंटमुळं माहिम परिसराचं स्वरूप बदलत आहे आणि लोकसंख्या देखील वाढत आहे. त्यामुळे या भागात सामाजिक आणि भौगोलिक दोन्ही प्रकारे बदल दिसून येत आहेत. अशा प्रकारे माहीमचा इतिहास आणि त्याचा विकास काळानुसार अनेक टप्प्यातून मार्गक्रमण करत आजच्या मुंबईच्या महत्त्वाच्या भागापर्यंत येऊन पोहोचला आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.